तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून मोठे बदल. न्यू अपडेट, अंगणवाडी सेविकांच्या कामात पुन्हा मोठी वाढ. ही सर्व कामे अंगणवाडी सेविकांना करावी लागणार. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर एक ऑगस्टपासून अंगणवाडी सेविकांच्या कामात वाढ झाली आहे, विशेषतः एफ आर एसमध्ये. या संदर्भात अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर अपडेटमध्ये काम कमी केल्यामुळे काही ठिकाणी नोटिसा मिळाल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या नोकरीवर देखील परिणाम होऊ शकतो. तर एफ आर एस ही एक प्रणाली आहे जी अंगणवाडी सेविकांच्या कामाचा अहवाल देण्यासाठी वापरली जाते. या प्रणालीद्वारे अंगणवाडी सेविका त्यांच्या कामाचा तपशील सरकारला किंवा संबंधित विभागांना ऑनलाईन सादर करतात. तर अंगणवाडी सेविकांच्या कामात वाढ म्हणजे नेमके काय पाहूया. एक ऑगस्टपासून अंगणवाडी सेविकांना एफ आर एसमध्ये अधिक कामे करावी लागणार आहेत. यामध्ये त्यांच्या कामाच्या अहवालामध्ये अधिक तपशीलवार माहिती देणे, नवीन अहवाल तयार करणे आणि इतर संबंधित कामे समाविष्ट आहेत. तर एकूणच एक ऑगस्टपासून अंगणवाडी सेविकांच्या कामात वाढ झाली आहे, पण पोषण ट्रॅकरमुळे काही ठिकाणी एफ आर एसमधील कामे कमी झाली आहेत.